शिवसेना सोडली, मनगटावर घड्याळ, शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीत दाखल, शिरुरमध्ये पुन्हा अमोल कोल्हेंशी लढत. शिरूर पुणे मुख्यमंत्री eknathshinde गटाचे ज्येष्ठ नेते शिवाजी आढळराव पाटील यांनी ajitpawar आंच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतलेला आहे. अखेर आढळराव पाटलांनी आपल्या हाती घड्याळ बांधले. ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील. येत्या अठ्ठावीस मार्चला त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. आढळराव पाटील यांच्यासोबत शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आपल्या हाती घड्याळ बांधलं आहे. मंचरच्या शिवगिरी मंगल कार्यालयात ajitpawar, दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत शिवाजीराव आढळराव पाटलांचा पक्षप्रवेश झाला. शिवाजी आढळरावांसह मुख्यमंत्री eknathshinde गटाची फौज ajitpawar आंच्या राष्ट्रवादीत दाखल झाली आहे. सगळ्यांनी अमोल कोल्हेंना पराभूत करण्यासाठी कंबर कसल्याचं दिसत आहे. शिरूरमध्ये आता अमोल कोल्हे विरोधात आढळराव पाटील अशी तगडी लढत बघायला मिळणार आहे. ही लढत अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळे ajitpawar या मतदारसंघात मोठी ताकद पणाला लावणार असल्याचं दिसत आहे. काही वेळापूर्वी मुख्यमंत्री eknathshinde गटाचे ज्येष्ठ नेते शिवाजी आढळरावांनी फेसबुक पेजमध्ये बदल केला. आढळरावांनी फेसबुक पेजवर राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह टाकलेलं आहे. जनता हीच माझी ताकद, काम हीच माझी ओळख असं ब्रीद त्यांनी यावर नमूद केलेलं आहे. फेसबुक पेजवर त्यांनी पोस्ट केली आहे. महायुती सरकारच्या नेतृत्वासह विकासाचे नवे शिखर गाठण्याचा हा लढा अंतिम टप्प्यात आला आहे. महायुतीच्या सशक्त मार्गदर्शनाखाली देश उन्नतीची नवी झेप घेण्यासाठी सज्ज आहे. या प्रवासात माझी जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी मला खात्री आहे, असं त्यांनी फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.